शक्तीपीठ महामार्ग या महत्वाकांक्षी प्रकल्पाचा लाखो भाविकांना लाभ मिळणार आहे. शक्तीपीठ महामार्गाला आर्णी मतदारसंघातील 25 ते 26 गावे ही जोडल्या जाणार आहे. अशा पायलट प्रोजेक्टसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मी अभिनंदन करतो, अशी प्रतिक्रिया आर्णी केळापूर विधानसभेचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी मुंबई येथील एका वाहिनीसोबत बोलताना व्यक्त केली.
खऱ्या अर्थाने राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री, आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या या पायलट प्रोजेक्टसाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि अभिनंदनही करतो. खऱ्या अर्थाने ज्याप्रमाणे समृद्धी मार्ग नागपूरवरून मुंबईपर्यंत गेला आणि दळणवळणाच्या सुविधा निर्माण केल्या, त्याच प्रकारे भाविकांच्या गरजा लक्षात घेता नागपूरपासून तर तुळजापूर गोव्यापर्यंत जाणारा जो मार्ग आहे, नागपूरच्या कोराडी मातेपासून तर चिंतामणी कळंबचे माझ्या मतदारसंघातल्या जवळपास जगदंबा माता असेल, नंतर रेणुका माता असेल, माहूर आहे, असे अनेक या शक्तिपीठाच्या मार्गामुळे लाखो भाविकांना त्या शक्तिपीठाचा फायदा होईल. सोबतच माझ्या मतदारसंघातील जवळपास 25 ते 26 गाव आहेत आणि माझ्या जिल्ह्यातील जवळपास 7 ते 17 गावांचा, जवळपास 70 गावांचा तो जोडलेला रस्ता असल्यामुळे अतिशय सुलभ आणि चांगला मार्ग त्या ठिकाणी तयार होतो. यवतमाळ दृष्टिकोनातून हा मार्ग अतिशय महत्त्वाचा आहे. मोठ्या प्रमाणावर त्या मार्गाने फोरवेमुळे दळणवळण होतील, भाविक भक्तांना त्या मार्गाने जाण्याचा एक सुकर असा मार्ग तयार होईल. त्यामुळे लाखो भाविकांसोबतच दळणवळणाच्या दृष्टिकोनातून एक पॅरलल यंत्रणा म्हणून समृद्धी मार्गाला, या रस्त्याला, शक्तिपीठाला अतिशय महत्त्व प्राप्त होईल. त्यामुळे हा एक अतिशय चांगला आणि पायलट प्रोजेक्ट आहे. महाराष्ट्र.